हाय फ्रेंड्स, 15 ते 20 दिवस स्टोअर करून ठेवता येईल असा ओला मसाला. यासाठीची संपूर्ण सामग्री, खडे मसाले मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. इथे आले, लसूण, कढीपत्ता, पुदिना, कांदा आणि ओलं खोबरं जे ऑलरेडी मी भाजून घेतलेलं होतं. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तुम्ही सुकंही वापरू शकता, पण मी सजेस्ट करेल 50% ओलं आणि 50% सुकं यूज करा. खड्या मसाल्यांमध्ये खसखस, तीळ, लवंग, मिरी, दालचिनी, इलायची आणि हरभऱ्याची डाळ असे खडे मसाले यूज केलेले आहेत. यासाठीचं मेजरमेंट कोणतंही मी घेतलेलं नव्हतं. हा मसाला मी जवळपास 15 ते 20 दिवस आणि भाज्या जर मसाल्यातल्या कमी केल्या तर 1 महिन्यापर्यंत पुरल ह्या मापाने केलेला आहे. तुम्ही हा मसाला एका भाजीपुरता एका वेळेसही करू शकता किंवा सामग्री जास्त वाढून 15 ते 20 दिवसासाठी स्टोअर करूनही ठेवू शकता. कांदा मी तेलामध्ये परतून तो एका साईडला करून घेतला. त्यामध्ये खडे मसाले टाकून ही संपूर्ण सामग्री छान तेलामध्ये परतून घेतलेली आहे. माझ्याकडचं खोबरं मी ऑलरेडी परतून घेतल्यामुळे मला ते जास्त परतून घ्यायची गरज पडली नाही. तुमच्याकडचं खोबरं परतलेलं नसेल, ते भाजून घेतलेलं नसेल तर तुम्ही ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या रेसिपीमध्ये आपल्याला तेलाचा वापर जास्त होतो, कारण तेल हे ॲज अ प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं, ते तुमचा मसाला खराब होऊ देत नाही. ही संपूर्ण सामग्री परतून घेत असताना त्यामध्ये जर पाण्याचा अंश राहिला तर आपल्या मसाल्याला बुरशी लागते. त्यामुळे मसाला परतून घेत असताना तो अगदी छान तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे माझे खडे मसाले, खोबरं, कांदा परतून झालेला आहे. आलं, लसूण, कढीपत्ता, पुदिना घालून मी हे सगळं पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. खडे मसाले, कांदा, खोबरं परतून झालं की गॅस बंद करायचा. मसाला पूर्ण थंड होऊन द्यायचा, कारण आता तो आपल्याला मिक्सरमधून बारीक करून काढायचा आहे. मी सेम कढई पुन्हा मसाला तेलामधून परतून काढण्यासाठी यूज केलेली आहे. हा मसाला तुम्ही छोले, राजमा, चिकन, मटन, कोळंबी यांसाठी 15 दिवसापर्यंत यूज करू शकता. मी स्वतः हा मसाला व्यवस्थित स्टोअर करून 1 महिन्यापर्यंत यूज करते. सेम कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. एका साईडला आपली सामग्री बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमधून. मिक्सरमध्ये वाटताना जेवढं मला पाणी त्यामध्ये फाईन पेस्ट करण्यासाठी लागलं मी तेवढंच यूज केलं. कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मऊ पेस्ट करून घ्यायची आहे.
हा मसाला तेलामध्ये घालून छान परतून ठेवायचा. गॅस बारीक ठेवा. जर तुम्हाला असं वाटते की मसाला सुका होतोय, अजून तेलाची गरज आहे, तर तिथे तुम्ही तेल वाढवू शकता. तुम्ही पाहू शकता मी तेल वाढवले, पण मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. मसाला परतून व्हायला वेळ लागतो, तो मंद गॅसवर भरपूर वेळ तेल सुटेस तोपर्यंत परतून घ्यावा लागतो. बरं, या व्यतिरिक्त मी अजून एक मसाला तयार करते ज्यामध्ये मी खडे मसाले वापरत नाही आणि साध्या भाज्या जसं मटकी, मूग, कडधान्य, वटाणा, बटाटा यासाठी मी तो मसाला यूज करते. खूप स्पायसी नको असेल तर मला हिरवा मसाला असं कमेंटमध्ये कळवा, मी तीही रेसिपी तुम्हाला शेअर करेन. इथे आपले तेलाचे बुडबुडे साईडनी दिसत आहेत, तर मसाला परतून झालेला आहे. मसाला थंड झाल्यानंतर त्याला असं तेल सुटतं. मसाला वापरताना थोडंसं बेताचं तेल वापरा, कारण ऑलरेडी मसाला भरपूर तेल वापरलेला असतं. रेग्युलरच्या दिवसात वेळ वाचवण्यासाठी रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.